खेळ असा नात्यांचा भारी रंगला, डोलारा स्वप्नांचा उरी बांधला, दिसतो लई भारी पत्त्यांचा बंगला, जीव इथे राजाचा उलटा टांगला. हा मिळेना कुणाचा कुणाशी, सॉरी पाठ गोंधला, नाही ना कळली कळना झाली, बघते दुनिया ही घटना.
अप्रतिम नाटक होतं आणि खूप सुंदर कॉन्सेप्ट होती, म्हणजे चांगलं वाटलं, मस्त वाटलं.
खूप खूप छान आणि खूप हसवलं, खूप छान नाटक.
फार छान.
छान वाटलं, छान वाटलं.
एकदम छान आहे. ओंकार राऊतची भूमिका खूप आवडली आम्हाला.
त्या पिढीने हे नाटक न- नक्की बघावं, एवढं सुंदर नाटक होतं आणि मुलांना तर आवर्जून दाखवावं हे.
सुंदर नाटक,
एकदम झकास. नवीन संकल्पना प्रत्येकाच्या थेट घरातून खरंच आमच्या घरापर्यंत पोहोचली.
नाही ना कळली कळना झाली, बघते दुनिया ही घटना थेट तुमच्या घरातून.